परभणी येथील संविधानाच्या प्रतिकृतीची मोडतोड, सोमनाथ सूर्यवंशी यांची हत्या व अमित शहा यांनी राज्यसभेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल वापरलेले अपशब्द, या सर्व गोष्टींच्या निषेधार्थ सोमवार दिनांक 23 डिसेंबर 2024 रोजी सर्वपक्षीय जत बंद व मोर्चा आंदोलन आयोजित केले होते. या जत बंद आंदोलनास जत तालुका काँग्रेस पक्षाच्या वतीनं आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या नेतृत्वाखाली जाहीर पाठिंबा देण्यात आला. या मोर्चात शेकडो नागरिक सहभागी झाले होते. भारतीय राज्यघटनेचं शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी भर संसदेमध्ये आक्षेपार्ह विधान करून त्यांचा घोर अपमान केलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी गृहमंत्री अमित शहांनी केलेल्या विधानावरून काँग्रेस पक्षानं अमित शहांच्या मंत्रिपदांच्या राजीनाम्याची मागणी केलेली आहे. तसेच भाजपा महायुतीचे सरकार आल्यापासून महाराष्ट्र राज्यात परभणी येथील संविधानाच्या प्रतिकृतीची मोडतोड, सोमनाथ सूर्यवंशी यांची हत्या, बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख यांची अत्यंत निर्घृण हत्या करण्यात आल्याच्या घटना घडल्यात. या सर्व घटनांचा जाहीर निषेध म्हणून व यातील मुख्य आरोपीवर कारवाई करण्याच्या मागणीसाठी आज जत इथं सर्वपक्षीय सर्व संघटनांच्या वतीनं बंद व मोर्चा आयोजित केलेला होता. त्यास जत तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं जाहीर पाठिंबा दिला असून देशाचे गृहमंत्री अमित शहांच्या राजीनाम्याची मागणी करण्यात आली. तर परभणी येथील संविधानाच्या प्रतिकृतीची मोडतोड, सोमनाथ सूर्यवंशी यांची हत्या, बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख या घटनांमध्ये मुख्य सूत्रधारास तातडीनं शोधून बाहेर कारवाई करण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे. माननीय बाबासाहेब मारुती कोडक, अध्यक्ष, जत तालुका काँग्रेस कमिटी जत आणि माननीय सुजय अशोकराव शिंदे, कार्याध्यक्ष, जत तालुका काँग्रेस कमिटी, सभापती, सांगली कृषी उत्पन्न बाजार समिती सांगली यांनी काँग्रेस पक्षाच्या वतीनं पाठिंब्याचं पत्र दिलंय.
जतमध्ये आंबेडकरी विचाराच्या माध्यमातून देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये संविधानाचे शिल्पकार भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांच्या विषयीचे जे काही देशाच्या गृहमंत्र्यांनी जे अपशब्द वापरले त्याचा या निमित्तानं मी पहिल्यांदा निषेध करतो. आणि 2014 पासून जे काही हे बीजेपीचं सरकार या देशात, या महाराष्ट्रात आलेलं आहे, त्या माध्यमातून आपल्याला गेल्या 10 वर्षाच्या कालावधीमध्ये बघायला मिळतं की एकीकडं 400 पार म्हणून संविधानाची तोडमोड करायची आणि त्याच्यानंतर जे काही 400 पार मिळालं नाही म्हणून या देशाच्या परभणीमध्ये इथं जी काही घटना घडली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर असलेलं संविधान, त्या संविधानाची तोडमोड केली आणि त्याचबरोबर आपल्याला या गेल्या 10 वर्षाच्या कालावधीमध्ये बघायला मिळतं की एकीकडं जी भारताची लोकशाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या या संविधानाच्या माध्यमातून ज्या सर्वसामान्य लोकांना मूलभूत हक्क दिले, ते आज तोडमोडीचं काम या बीजेपी सरकारच्या माध्यमातून होत. एकीकडे 10 वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांनी या भारताच्या जनतेविषयी जे काही मूलभूत प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करणं गरजेचं होतं, ते न करता आज जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न या बीजेपीच्या माध्यमातून होताना आपल्याला एकीकडं आमचे जे सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलीस कस्टडीमध्ये असताना मारहाण करून त्यांचा खून करण्यात येतो. एकीकडं एका गावचे सरपंच असलेले देशमुख त्यांना सुद्धा 3 दिवस मारहाण होते आणि मग त्याच्यात त्यांचाही मृत्यू होतोय. आणि एकीकडे आपण बघतोय की आपल्या या देशातल्या महिला कुठेही सुरक्षित असुरक्षित आहेत असं सुद्धा आपल्याला या निमित्तानं बघायला मिळतं. आणि मग या सगळ्या गोष्टी हे सरकार कुठेतरी अपयशी आहे आणि मग अशा या घटनांना समोर आणून जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम या निमित्तानं ते करतायत. याचा प्रामुख्यानं मी एक सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीचा अध्यक्ष म्हणून मी या निमित्तानं त्यांचा निषेध करतो. आणि इथून पुढं या येणाऱ्या काळात जी लोकशाही बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला दिलेली आहे त्या लोकशाहीचा पुरेपूर वापर करून या अशा पद्धतीच्या मनुस्मृतीच्या लोकांना आम्ही गाडल्याशिवाय राहणार नाही, अशा पद्धतीचे या निमित्तानं या मोर्चाच्या निमित्तानं मी निषेध व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय भारत.